नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,605 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,400 रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 301 क्विंटलची, किमान दर आहे 6,500 रुपये, कमाल दर आहे 7,350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. बाजार समिती वरोरा माढेली जात लोकल आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 6,000 रुपये, कमाल दर आहे 7,350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल आवक आलेली 165 क्विंटलची, किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल आवक आलेली 98 क्विंटलची, किमान दर आहे 7,200 रुपये, कमाल दर आहे 7,200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,200 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. धन्यवाद.